नमस्कार मंडळी, चला आज आपल्याला बनवायच्या खानदेश खानदेश स्पेशल खिचडी. तर त्यासाठी मी इथं कुकर ठेवलं आहे आणि कुकरमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि चला आता आपण मस्त देऊ अशी जिरे मोहरीची फोडणी. तर तेल छान असं कडकडल्याच्या नंतर यामध्ये आपण ॲड केले आहे जिरे आणि मोहरी. तर खिचडीसाठी लागणारं साहित्य आहे इथं कोथिंबीर, बटाटा, टोमॅटो, लसूण आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता आता मी फ्रीजमधून घेते. तर छान अशी जिरे मोहरी कडकडल्याच्या नंतर त्यामध्ये मी ॲड करते थोडासा लसूण. आणि तुम्हाला आमचा उंदीर मामा बघायचा असला तर हे बघू शकता तुम्ही. काय मानसीन वर कशाला चढायलीस तू? हे काहीतरी असे नवनवीन आमचे कुटाने सुरू असते तिकडं, काही स्वयंपाक वगैरे सुरू असल्याच्या नंतर. तर मस्त अशी आता आपली फोडणी भाजायला, त्यामध्ये आता मी कढीपत्ता टाकून घेते आणि इकडं दूध गरम व्हायलंय. कढीपत्ता, तर कढीपत्ता छान कडकडल्याच्या नंतर त्यामध्ये आपण ॲड करू हिरवी मिरची. आता छान अशी हिरवी मिरची भाजून आलेली आहे गॅसवर. तर त्यामध्ये टोमॅटो ॲड करू आपण, त्याच्यानंतर बटाटे आणि थोडीशी कोथिंबीर टाकू, कारण वरून काही टाकायची आपल्याला. आणि फोडणीत थोडीशी भाजायची कोथिंबीर. तर छान अशी आता ही फोडणी आपल्याला आता एकजीव करून घ्यायची आहे. आणि इथं तांदूळ असे स्वच्छ धुवून ठेवलेत मी, तोपर्यंत इकडं माझी फोडणी भाजायला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झाले. तर फेमस अशी खानदेशामध्ये खिचडी आहे आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त. यामध्ये थोडेसे शेंगदाणे ॲड करू आपण आणि आपली फोडणी मस्त आता भाजलेली आहे इथं. आणि फोडणी छान भाजली तरच खिचडी मस्त लागते. आणि आपल्या महाराष्ट्रीयन बायांचा पदार्थ बायकांचा म्हणलं तर ज्यावेळेस स्वयंपाकाचा कंटाळा आला त्यावेळेस ही नक्कीच रेसिपी शूट होते. <laughs> आणि खायला पण हलकी फुलकी मस्त अशी. तर आपला टोमॅटो आता एकजीव झालेला आहे. तर यामध्येच मी थोडासा बिर्याणी मसाला ॲड करते, कारण आणखीन फ्लेवर छान लागते खिचडीला. तर एक चमचाच्या अंदाजाने मी टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी एकदम हळद आणि थोडंसं लाल तिखट, कारण हिरवी मिरचीमध्ये ॲड केलेली आहे त्याच्यामुळं चवीपुरतं आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. आणि पूर्ण आणखीन एकदा फोडणी अशी भाजून घ्यायची. तर खिचडीचा मस्त असा सुगंध सगळीकडे पसरलेला आहे आता. तर हे बघू शकता तुम्ही किती मस्त झाले.
उंदीर मामा म्हणू. आणि त्यामध्ये आता हे तांदूळ ॲड करून घ्यायचे आणि हे सगळं हलवून एकजीव करून घ्यायचंय. तर मस्त अशी फोडणी आता पूर्ण एकजीव झालेली आहे आपली. आणि थोडंसं काही चिटकलेलं जरी असलं खाली तर तांदळामुळं वगैरे हे निघून जाते. तर यामध्ये लागेल तसं पाणी आपण ॲड करून घेऊ. मानसी मानसी शांत बस. तर मस्त असं पाणी ॲड केलंय आपण यामध्ये. तर बस झालं एवढं पाणी आता. तर थोडे तांदूळ इकडं तिकडं चिटकलेले असतात, असं काढून घ्यायचे, कारण आपण फोडणी भाजते वेळेस. आणि त्याच्यानंतर तिथून वस्तू घेतल्या तिथं ह्या पटापट ठेवून द्यायच्या.
मी डमरू घेतला.
डमरू घेतला, वा वा भोले बाबा,
भोले बाबा,
भोले बाबा. मध्ये मीठ वगैरे सगळं ॲड केलंय. आता चला आपण कुकरला टोपण लावून घेऊ आणि दोन शिट्ट्या झाल्याच्या नंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर आपलं कुकर आता पूर्ण सेट झालेलं आहे. चला, फायनली खिचडी शिजलेली आहे. तर खूपच मस्त झाले. तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीनं करून बघा खिचडी.